मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पुन्हा एकदा चाळण, प्रवाशांना बोटीतून प्रवास करत असल्याचा अनुभव. गेल्या 13 वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पुन्हा एकदा चाळण झालेली पाहायला मिळते. आजवर या महामार्गाने 3000हून अधिक निष्पाप जीवांचा बळी घेतलाय. आता या जीवघेण्या मार्गावरून अनेक प्रवासी आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करताना दिसतायत. या महामार्गावरील प्रवास म्हणजे जणू बोटीतून प्रवास करत असल्याचा अनुभव येतोय. सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामध्ये मागील काही दिवसांपूर्वी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील बुजवण्यात आलेल्या रस्त्यावरील तात्पुरत्या स्वरूपातील टाकलेली खडी पुन्हा एकदा वाहून गेल्याने मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. त्यामुळे अनेकदा वाहन चालक खड्डे वाचवण्याच्या नादात वाहनच पलटी करताना दिसतायत. वाहनात बिघाड होतोय, मात्र कंबर, मान, पाठ, मणकादुखीसारखे आजारही बळावले आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर यापूर्वी देखील खड्ड्यांमधून अनेक वाहने हे खड्डे वाचवताना पलटी झालेली पाहायला मिळाली. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी देखील 2 दिवसांपूर्वी या महामार्गाची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना खड्डे बुजवण्याच्या सूचना दिल्या. मात्र अद्यापही हे खड्डे जैसे थेच स्वरूपात दिसत आहेत. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.